अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच मनापासून प्रार्थना. देव तुम्हाला 12 तासांपासून हा संदेश पाठवण्याचा प्रयत्न करत आहे. देवाला तुमच्याशी ताबडतोब भेटायचे आहे. तुमच्याकडे देवासाठी 5 मिनिटे आहेत का? देव तुम्हाला काही अनपेक्षित चमत्कार आशीर्वाद देत आहेत. स्वीकार करून घेण्यासाठी तुम्हाला हा संदेश शेवटपर्यंत ऐकणे गरजेचे आहे. जर तुम्ही हा संदेश अयशस्वी झाला तर तुम्ही तुमच्यासाठी असलेले मौल्यवान आशीर्वाद गमावू शकता. स्वीकार असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये दैवी योजना महान आहे असे टाईप करा. अशी देवाची इच्छा आहे. मला आशा आहे की ते इतरांसोबत शेअर कराल. दररोज देव तुमचा विचार करतो. प्रत्येक तासाला देव तुमचा शोध घेतो. प्रत्येक मिनिटाला देव तुमची काळजी घेतो, कारण प्रत्येक सेकंदाला तो तुमच्यावर प्रेम करतो. पावलोपावली अनेक संकटे तुमची वाट बघत आहेत. समजा जर तुमची वाटच सामान्य असेल तर संकटे पण काही फार मोठे नसणारच. ध्येय मोठे असेल तर तिथे संकटे मोठेच असते. विचार करा तुमचा, इतरांचा आणि विश्व शांतीचा पण आठवण ठेवा की तुम्हाला सर्वात योग्य कार्य करूनच या जगाचा निरोप घ्यायचा आहे. यामध्ये सर्वच लोक यशस्वी होतील असा हा मार्ग सहज सोपा नाही. माणुसकीचे ध्येय अंगाशी बाणून वाट बघा आणि त्या क्षणाचा जो तुम्हाला पोहोचविणार आहे त्या सर्वोच्च अशा शिखरावर पण ध्यानातही ठेवा की यशस्वी होण्यासाठी इतरांसाठी निर्दयी शब्द वापरणे आणि वागणे कधीच योग्य होत नाही. आणि ही योग्यता तुम्ही ठरवलेली नसावी तर सर्वांसाठी हितकारक आहे ही नाही हे सुद्धा तपासून बघणे तेवढेच महत्त्वाचे आहे.
आता जरी तुमच्या मागे धावणारे लोक पुष्कळ कमी आहेत, पण जर तुम्ही धनवान प्रसिद्ध असाल तर जुडीच काय तर सारेच लोक धावत येतील. सरतेशेवटी तुम्हालाच बनवायचे आहे स्वतःचं आयुष्य. वेळ पडले तर इतरांची मदत घ्या. मदत मागायला लाजू नका. पण इतरांवर विसंबून राहणे कधीच योग्य नसेल. तुमच्या मनातील भीती कधीच तुम्हाला तुमचे कार्य, यश आणि मन वळवणारी नसते. ध्येयाकडे ती नकारार्थी बनवीत असते. माणसाला मन ध्यानात ठेवा. सर्वस्वाचा ठेवा. शांत चित्त तुम्हाला प्रथमच बनवायचे आहे. शांत कर्म, कठोर कार्यतत्परता म्हणजे यश समजा. सर्वच जण इतरांप्रमाणे वागतील, सर्वच तुला कमी लेखतील. फक्त ध्यानात ठेव की तू कधीच कमी नाही. त्या सर्वांपेक्षा तुला सर्वजण हिणवतील तरी तू याद राख, ज्यांच्यात काहीतरी वेगळेपणा आहे तेच तुझ्यात आहे. जगाला विस्मित करणारे कर्तृत्व अंगात तू निर्माण कर. रोज सकाळी सूर्याच्या नवीन किरणांबरोबर तुझ्यात नवीन शक्ती संचारत आहे. सोनेरी किरणांचा वर्षाव बेधुंदपणे तुझ्याकडे वाहत आहे. मी लहान आहे, माझ्याने होत नाही असे कधीच म्हणू नकोस, कारण स्वामी तुला पाठिंबा देणार आहेत. फक्त तू एकच गोष्ट ध्यानात ठेव, ज्या लोकांचा स्वभाव आवश्यकतेपेक्षा जास्त साधा, सरळ आणि सहज असतो त्यांना आयुष्यात अडचणींचा सामना करावा लागतो. धूर्त आणि लोभी लोक यांच्या स्वभावाचा गैरफायदा घेऊ शकतात. अशा लोकांना दुर्बळ समजले जाते. अनावश्यक स्वरूपात या लोकांना प्रताडणा सहन करावी लागते. शत्रूकडून गोड वागणूक दिली गेली तर तो दोषमुक्त आहे असे समजले जाऊ नये.
दुधात मिसळलेले पाणी देखील दूध बनवते. त्याचप्रकारे माशीच्या डोक्यात आणि विंचूच्या शेपटीत विष आहे, परंतु वाईट माणसाच्या संपूर्ण शरीराभर विष आहे. म्हणून वाईट व्यक्ती सर्वात विषारी आहे. बुद्धिमान व्यक्ती तीच आहे जी तिची कमजोर बाजू कोणाला दाखवत नाही. घरातील गुप्त गोष्टी कोणाला सांगत नाही. आयुष्यात मिळालेला धोका, अपमान आणि मनातील चिंता स्वतःपुरतीच मर्यादित ठेवते. जो उद्योगी आहे तो कधीच गरीब असू शकत नाही. जे नेहमी ईश्वराच्या स्मरणात असतात त्यांना पाप स्पर्श करत नाही. जे मौन पाळतात ते भांडणात सहभागी होत नाही आणि जे नेहमी जागृत असतात ते नेहमी निर्भय असतात. जर नशिबात असेल तर मग प्रयत्न कशाला करायचे असा विचार करू नका. काय माहीत तुमच्या नशिबात हेच लिहिले असेल. प्रयत्न केल्यावरच मिळेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.